नमस्कार, तर आज आपण नवीन डिझाईनचं पायपुसणं बनवायला शिकणार आहोत. तुम्ही बघू शकता किती सुंदर हे पायपुसणं दिसत आहे आणि नवीन डिझाईन हे आज आपण इथे बनवणार आहोत. तर तुम्ही जर पहिल्यांदा देखील बनवत असाल तरी तुम्ही हे पायपुसणं घरच्या घरी बनवू शकता. तुम्ही याला ताटावरचं झाकण किंवा रुमाल किंवा याला टेबल मॅट सारखं देखील वापरू शकता किंवा बसण्यासाठी देखील बसकराचा उपयोग म्हणून याला वापरू शकता. तर मी उलनपासून बनवलं आहे, पण तुम्हाला प्रॉपरली जर का पायपुसणं साडीचं बनवायचं असेल तर उलनच्या ऐवजी फक्त साडी इथे आपल्याला घ्यायची आहे. तर हे बघा, इथे मी 6 नंबरची पायपुसणी बनवण्याची सुई घेतली आहे आणि त्याला धाग्याप्रमाणे किंवा साडीच्या पट्टीने तुम्ही 1 इंचाची पट्टी फाडून देखील याला साडीपासून बनवू शकता. अशा प्रकारे 2 गाठ मारून याला आपण सुरुवाती फासे असे टाकायचे. हे बघा, अशा प्रकारे तर 30 फास्यांचे हे पायपुसणं आज आपण बघणार आहोत. पण सर्वप्रथम जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल किंवा पायपुसणं आवडलं असेल तर आत्ताच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर हे बघा, अशा पद्धतीत आपण 30 फासे इथे टाकणार आहोत. तर हे 30 फासे लावून झाल्याच्या नंतर यांना आपण वरपासून खालपर्यंत विणत जायचे. त्यामुळे मी तुम्हाला अधिक सोप्या पद्धतीत समजावं त्यासाठी मी तुम्हाला इथे पायपुसण्याची शेवटची कळी विणून दाखवते. मग अशा पद्धतीत 30 फासे इथे आपल्याला लावायचे आहे. हे बघा, ही शेवटची कळी आहे जी की मी विणत आहे. हे बघा, तुम्ही हे 30 फासे अशा पद्धतीत लावून घेतलेले आहेत. आता तर त्या 30 फास्यांना जसे की सुरुवातीला मी सांगितले जसे 30 फासे टाकून घ्यायचे, तर 30 फास्यांना अशा पद्धतीत आपण खालपर्यंत विणत जायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता अशाच पद्धतीने मी एका नवीन कळीची इथे सुरुवात करत आहे. म्हणजे तुम्हाला सुरुवातीपासून कळी कशी बनवायची ते दाखवलं आणि कळीच्या नंतर कळी कशी बनवायची तेही या व्हिडिओमध्ये बघायला मिळतंय. ते बघा, त्या 30 फास्यांना अशा पद्धतीत खाली विणत यायचंय. 2 फासे मात्र खालचे बिना विणल्याचे सोडायचे आहे. खालून वर विणत जाताना इथे आपल्याला ग्रीन कलरचा धागा जॉईन करायचा आहे. म्हणजे तुम्ही ग्रीन कलरचा धागा इथे लावून घ्या नवीन आणि त्याला अशा वरपर्यंत किती 14 फासे इथे आपल्याला हिरव्या कलरच्या धाग्याचे इथे लावून घ्यायचे आहे. तर हे बघा, वरचे आता 14 फासे आणि वरती उरलेले जे पांढऱ्या कलरचे फासे आहेत ते पांढऱ्या कलरच्याच धाग्याने आपण इथे लावणार आहोत. मात्र मधातले जे 14 कलरचे फासे आहेत ते आपण 14 कलरचे हिरव्या कलरनी लावणार आहोत. वरचे जशाल तसे पांढऱ्या कलरनीच ठेवायचे आहे. शेवटपर्यंत विणून घेते. तर हे बघा, अशा पद्धतीत मी विणले. परत आता वरपासून आपण खालपर्यंत विणत येऊ. ज्या कलरचा फासा आहे त्याच कलरच्या धाग्याने आपल्याला विणायचं आहे. जी काही डिझाईन आपल्याला टाकायची आहे ती आपण सर्व डिझाईन मागच्या साईडनी टाकणार आहोत.
तर हे गोलाकाराचं पायपुसणं आहे, त्यामुळे प्रत्येक लाईनला आपल्याला दोन फासे मात्र खालून बिना विणल्याचे सोडायचे आहे. प्रत्येक लाईनचे दोन दोन फासे आपल्याला सोडायचे आहे. तर असं करत हे पायपुसणं आपण इथे विणणार आहोत. तर हे बघा, अशा पद्धतीत आपण पांढऱ्या कलरचा फासे पांढऱ्या कलरच्या धाग्याने विणले, पांढऱ्या कलरच्या फासेला मागे टाकला आणि हिरव्या कलरच्या धाग्याला असं पुढे घेतलाय. आणि आता हे हिरव्या कलरचे फासे हिरव्या कलरच्या धाग्याने लावणार आहोत, पण शेवटचे दोन फासे मात्र बिना विणल्याचेच हिरव्या कलरचे परत आपण इथे सोडणार आहोत. तर तेही दाखवते मी तुम्हाला. तर मी इथे खूप लाईन टू लाईन समजून सांगितलेलं आहे, जे की तुम्हाला अगदी विणायला सोपं जाईल. तर हे बघा, अशा पद्धतीत आपण इथे विणले, परत दोन फासे बिना विणल्याचे सोडलेत मी आणि आता परत मी खालून वर विणत जात आहे. तर हे बघा, हे पानाचा आकार जसा दिसतोय, इथे दोन फासे असे मध्ये गेलेले दिसत आहेत, म्हणजे कमी झालेले दिसत आहेत. तर ते कसे विणायचे ते दाखवते. तर शेवटचे दोन हिरव्या कलरचे फासे आपल्याला पांढऱ्या कलरच्या धाग्याने लावून घ्यायचे आहे. म्हणजेच काय होईल, इथे हिरव्या कलरचे दोन फासे कमी होतील. तर हे बघा, आता इथे हे दोन पांढऱ्या कलरची जे हिरव्या कलरची फासे आहेत ते पांढऱ्या कलरच्या धाग्याने आपण विणले आहेत. हे बघा, अशा पद्धतीत विणायचं आहे आणि उरलेले जशाला तसे पांढऱ्या कलरचे फासे शेवटपर्यंत विणून घ्यायचे. इथपर्यंत मी विणून घेते. बघा, अशा पद्धतीत हे दिसेल. आता ज्या कलरचा फासा आहे त्या कलरच्या धाग्याने विणत मी खालपर्यंत येते. खालून दोन फासे परत मी बिना विणल्याचे हिरव्या कलरची सोडली आहे. बघा, मागच्या लाईनचे आणि या लाईनचे. आता तुम्ही बघू शकता हिरव्यानंतर आपली एक व्हाईट कलरची लाईन दिसत आहे कळी आणि पानामध्ये, तर ती आपण बनवणार आहोत. तर हे जे जेवढे पण हिरव्या कलरचे फासे आता वरती आपल्या स्टिकमध्ये आहेत ते सर्व आपण पांढऱ्या कलरच्या धाग्याने विणत शेवटपर्यंत जायचं आहे. तर शेवटपर्यंत बघा, मी इथपर्यंत विणून घेतलं. परत आता वरपासून खालपर्यंत विणत येते. परत पांढऱ्या कलरचे दोन फासे, हे बघा या लाईनचे दोन फासे परत मी बिना विणल्याचे खालून सोडली आहे. आता इथून परत आपण एक ऑरेंज कलरचा किंवा येलो कलरचा धागा इथे जॉईन करायचा आहे आपल्याला. आता माझा ऑलरेडी जॉईंट होता त्यामुळे मी लगेच तो लावला, पण तुम्ही एक नवीन धागा इथे डबल गाठ मारून इथे आपल्याला जॉईन करायचा आहे. आता आपण हिरव्या कलरची किती 14 फासे घेतली होती, तर पिवळ्या कलरचे आपण इथे 12च फासे घेणार आहोत. तर 12 फासे इथे पिवळ्या कलरची घ्यायची आहे. वरचे उरलेले जे पांढऱ्या कलरचे फासे आहेत ते जशाला तसेच ठेवायचे आहेत. हे बघा, वरती जशाला तसे मी ठेवते. हे बघा, अशा पद्धतीत आता ही कळी आपण विणणार आहोत. तर ही कळी तुम्ही बघू शकता इथून एक एक करत ही वरती गेलेली आहे. तुम्ही बघू शकता थोडी वरच्या दिशेने गेलेली आहे. ती कशी गेली आहे ते दाखवते, पण ज्या कलरचा फासा आहे त्या कलरच्या धाग्याने विणत मी खाली आले. परत ह्या लाईनचे दोन पिवळ्या कलरचे फासे मी खालून सोडले आहे. आता मागच्या दिशेने आपल्याला एक फासा पिवळ्या कलरचा वाढवायचा आहे. तर हे प्रत्येक लाईनमध्ये आता आपल्याला तसंच करायचं आहे, जेणेकरून एक एक करत आपली कळी जी आहे ती वरच्या दिशेने वाढलेली दिसेल. तर हे बघा, आता मी मागच्या दिशेने संपूर्ण पिवळे फासे विणून घेतले आणि एक पांढऱ्या कलरचा फासा मात्र मी पिवळ्या धाग्याने विणले आहे. म्हणजेच काय झालं इथे, तर एक पिवळा धागा इथे वाढलेला आहे. हे बघा अशा पद्धतीत. तर प्रत्येक लाईनला आपल्याला एक एक करत तो वाढवायचा आहे. तर परत मी वरपासून खालपर्यंत विणत येते, ज्या कलरचा फासा आहे त्या कलरच्या धाग्याने खालून परत हे मागच्या लाईनचे आणि ह्या या लाईनचे दोन फासे, म्हणजे प्रत्येक लाईनला आपल्याला खालून दोन फासे सोडायचे आहे, ते कोणत्याही कलरचे का असेना. तर बघा परत आता मी मागच्या दिशेने परत एक फासा वाढवणार आहे पिवळ्या कलरचा. तर अशा पद्धतीत आपण पिवळ्या कलरची आता ही कळी बनवून घेणार आहोत. सेम याच पद्धतीत खालून दोन फासे सोडायचे, धाग्याला पलटल्यानंतर मागून एक पिवळ्या कलरचा फासा वाढवायचा. तर असंच करत मी आता ही कळी पूर्णतः विणून घेते आणि मग तुम्हाला दाखवते की ती कशी दिसेल. तर शेवटचे फक्त दोन फासे पांढऱ्या कलरचे मी ठेवणार आहे. उरलेली जेवढी पण फासेमध्ये दिसत आहे ते एक एक करून मी पिवळ्या कलरनी विणणार आहे. म्हणजेच काय, तर तुम्हाला जसं मी आत्ता विणून दाखवलं त्या पद्धतीत विणणार आहे. तर हे बघा, हे पांढऱ्या कलरचे दोनच फासे उरले आणि इथपर्यंत मी दोन दोन फासे करत सर्व सोडलेले आहेत. हे बघा अशा पद्धतीत ही दिसेल. अर्धी कळी इथे आपली बनवून झाली आहे आणि आता आपण समोरची अर्धी कळी बनवत आहोत. समोरची अर्धी कळी कशी आता कळी आता समोरच्या साईडने उतरताना दिसत आहे. तर एक लक्षात घ्या, आता जी अर्धी कळी आपण बनवली आहे ती खालून वर विणत जात होतो. आता समोरची अर्धी कळी कशी विणायची, वरपासून खालपर्यंत विणत यायची. ही खालून वर विणत गेलो, ती वरून खाली विणत यायची. ठीक आहे. तर हे बघा, ज्या कलरचा फासा होता त्या कलरच्या धाग्याने इथपर्यंत जिथपर्यंत दोन दोन करत फासे सोडली होती तिथपर्यंत मी विणत आली आहे. आणि मागच्या दिशेने आता आपण काय करायचंय, तिकडे एक आणि पिवळा धागा आपण वाढवत होतो एका फाशाने, आता तोच इकडे आपल्याला काय करायचा, एका फाशाने कमी करायचा. म्हणजेच काय, हे बघा पिवळ्या कलरचा फासा होता तिथे मी काय केलंय, पांढऱ्या कलरच्या धाग्याने विणलंय. म्हणजे काय, हे बघा तीन फासे इथे पांढऱ्या कलरचे दिसत आहे, म्हणजेच एक पांढऱ्या कलरचा फासा इथे वाढलेला आहे आणि पिवळ्या कलरचा कमी झालेला आहे. तर एक एक करून प्रत्येक लाईनला हा फासा आता आपल्याला कमी करायचा आहे. ज्या पद्धतीत तिकडून एक एक साईडनी वाढवला होता त्या पद्धतीत इकडे कमी करायचा आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तिकडच्या साईडने आपण खालून दोन दोन फासे सोडत आलो. आता इकडच्या साईडने काय करायचं, तेच दोन दोन फासे घेत आपल्याला खालपर्यंत विणायचं आहे. म्हणजेच काय, हे बघा इथपर्यंत आपण पहिले विणलं होतं, आता दोन फासे अजून खालपर्यंत मी विणले आणि तिथूनच धाग्याला पलटवलं. हे बघा, तर काय दोन दोन फासे प्रत्येक लाईनला आपल्याला खालपर्यंत जायचे, मागून एक फासा कमी करायचा आहे. हे बघा अशा पद्धतीत परत आता आपल्याकडे किती फासे झाले तयार, 4 फासे तयार झाले पांढऱ्या कलरचे. हे बघा अशा पद्धतीत आता आपण इथपर्यंत विणलं होतं, दोन फासे अजून खाली म्हणजे इथपर्यंत विणायचं आहे. प्रत्येक लाईनला आता आपल्याला दोन फासे खाली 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 येत जायचं आहे आणि एक एक फासा पिवळ्या कलरचा कमी करत जायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण जी आहे ती फुलाची कळी किंवा कळी बनवू शकतो. तर अशाच पद्धतीत मी ही संपूर्ण कळी इथे खालपर्यंत विणून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. हे बघा दोन फासे अजून खाली म्हणजे इथपर्यंत विणलंय मी, इथूनच धाग्याला पलटायचंय. मागच्या दिशेने परत एक फासा आपल्याला कमी करायचा आहे. तर हे बघा हा एक फासा परत आपण पांढऱ्या कलरचा कमी करणार आहोत आणि वरचे उरलेले जशाला तसेच आपण इथे लावणार आहोत. हे बघा अशा पद्धतीत. तर असंच करत आपण ही कळी विणणार आहोत. त्यानंतर हे दोन जायचं आहे, मग हे दोन, हे दोन, हे दोन, अशा पद्धतीत इथपर्यंत जिथपर्यंत पिवळे फासे दिसत आहे तिथपर्यंत या कळीला विणून घ्यायचं आहे. तर हे बघा ही कळीचा आकार इथे मी विणून घेतलेला आहे आणि पिवळे फासे पूर्णतः विणून झालेले आहे. हे बघा अशी कळी आपल्याला दिसेल. आणि आता पूर्ण पिवळे फासे संपल्यानंतर पांढऱ्या कलरचे दोन फासे खाली सुटलेले आहे. तर तेव्हा आपण खालून वर जाताना विणत आता हे जेवढे पण पिवळ्या कलरचे फासे दिसत आहे तर सर्व फासांना आपण काय करणार आहोत, आता पांढऱ्या कलरच्या धाग्याने विणणार आहोत. तर शेवटपर्यंत विणायचं आहे. हे बघा आता हे पांढऱ्या कलरचे जेवढी इथपर्यंत फासे दिसत आहे तिथपर्यंत मी विणून घेते. हे बघा इथपर्यंत विणली, एक लाईन पांढऱ्या कलरची तयार झाली आहे. आता खालून वर विणत जाताना हिरव्या कलरचे फासे इथे लावायचे आहे. तर 8 फासे इथे आपण हे हिरव्या कलरचे लावणार आहोत. हे बघा इथे 8 फासे पांढऱ्या कलरच्या धाग्याचे होते जे की मी हिरव्या कलरचे बनवत आहे. 8 फासे लावून झाल्याच्या नंतर जेवढे पण पांढऱ्या कलरचे उरतील ते जशाला तसे पांढऱ्या कलरच्या धाग्याने वरच्यावर लावून घ्यायचे आहे शेवटपर्यंत. ते इथपर्यंत मी लावून घेते. तर हे बघा ही अशा पद्धतीत दिसेल. आता इथपर्यंत विणायचं आहे आपल्याला, ज्या कलरचा फास आहे त्या कलरच्या धाग्याने मी विणत खालपर्यंत आले. हे बघा इथपर्यंत.
इथून धाग्याला पलटवलं, खाली दोन हिरव्या कलरची आणि दोन पांढऱ्या कलरची धागे सुटलेली दिसत आहेत. आता आपण काय करणार आहोत, या रो मध्ये, ह्या रो मध्ये दोन हिरव्या कलरचे धागे आपण वाढवणार आहोत. म्हणजेच काय, दोन पांढऱ्या कलरचे शेवटचे जे फासे आहे ते हिरव्या कलरने लावणार आहोत. हे बघा अशा पद्धतीत, हे बघा हे दोन फासे आपण हिरव्या कलरने लावणार आहोत. त्याचं कारण असं आहे, तिकडच्या साईडने आपण काय केलं तर दोन फासे कमी केले होते, तर इकडच्या साईडने आपण ते वाढवले. हे बघा अशा पद्धतीत. आता परत ज्या कलरचा फासा आहे त्या कलरच्या धाग्याने मी इथपर्यंत हिरवे जितके दिसत आहेत तिथपर्यंत मी विणत येते. हे बघा इथपर्यंत विणत आली आहे. आणि इथे आता आपला हिरवा कलरचा जो की पानाचा आकार बनून झालेला आहे. आता आपण मागच्या दिशेने काय करायचं आहे, संपूर्ण हिरव्या कलरच्या धाग्याला आपण पांढऱ्या कलरने विणायचं आहे शेवटपर्यंत. तर मी विणून घेते. हे बघा आता ही अशी आपली कळी बनून होईल. तर हे बघा ही शेवटची कळी, पण तुम्ही फर्स्ट कळी सेकंड कळी विणत असाल तर शेवटपर्यंत आता पांढऱ्या कलरच्या धाग्याने विणत यायचंय खालपर्यंत, परत खालून वरपर्यंत विणत जायचं. म्हणजे पूर्ण एक लाईन पांढऱ्या कलरची विणायची. पण ही शेवटची कळी म्हणून मी ते तुम्हाला शेवट करून दाखवत आहे. पण तुम्ही फर्स्ट किंवा सेकंड कळी विणत असाल तर संपूर्ण जशाल तशी पांढऱ्या कलरच्या धाग्याने खालपर्यंत विणायची आणि खालून वरपर्यंत विणायची. जसे की सुरुवातीला 30 फासे आपल्याकडे राहतील तसेच 30 फासे तुमच्या स्टिकमध्ये राहील आणि अशाच पद्धतीत तुम्ही कळीला कळी जोडून पायपुसणं बनवू शकता. तर हे बघा अशा पद्धतीत आता याची शेवट आपण करत आहोत. शेवटला काय केलं, दोन फासे एकाच धाग्याने विणले, विणलेला फासा आपण समोरच्या स्टिकमध्ये टाकला. तर अशा पद्धतीत त्याचा आपण शेवटपर्यंत विणून घेतले. धाग्याला कट करून गाठ बांधायची आहे. संपूर्ण पायपुसण्याचे शेवट अशाच पद्धतीत केला जातो. तुम्ही एक स्पेशल व्हिडिओ देखील बनवला आहे, जर काही येत नसेल समजलं तर. तर हे पायपुसणं आता आपलं विणून झालेलं आहे. सुईच्या मदतीने आपण आता याला चांगलं शिवून घेऊया पक्क्या धाग्याने, जेणेकरून ते सुटणार नाही आणि आपलं पायपुसणं बनवून तयार झालेलं आहे. जर अजून देखील तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ किंवा माझं काम आवडलं असेल तर लाईक शेअर करायला पण विसरू नका. तर धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.